बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचे चक्रीवादळामध्ये रूपांतर झाले असून त्याला मोंथा चक्रीवादळ असे नाव देण्यात आलं आहे. हे चक्रीवादळ आंध्र प्रदेशाच्या किनारपट्टीवर धडकले आहे. यामुळे बंगालच्या उपसागराची किनारपट्टी, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यात आणि महाराष्ट्रातही पावसाची शक्यता अधिक वाढली आहे. मोंथा चक्रीवादळाने आंध्र प्रदेश आणि ओडिसामध्ये पावसाचं थैमान घातलं आहे. आपण पाहू शकता मोंथा चक्रीवादळाने केलेले नुकसान. गेल्या काही दिवसांपासून राज्यावर पावसाचे संकट असून सतत राज्यात पाऊस सुरू आहे. आता मोंथा चक्रीवादळाचा प्रभाव वाढल्याने राज्यातील अनेक भागामध्ये दिनांक पाच नोव्हेंबरपर्यंत पावसाचा इशारा दिला आहे. मोंथा चक्रीवादळाचा प्रभाव राज्यात पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्र राज्यात सध्या वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालं आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील हवामान बदलामुळे विदर्भासोबतच कोकण किनारपट्टीला अलर्ट जारी करण्यात आला आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे चार दिवस कोकण किनारपट्टीवर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यासह कोकण किनारपट्टीवर ढगाळ वातावरण असून गुरुवारी सकाळीच पावसाने हजेरी लावली आहे. वाऱ्याचा वेग आणि खवळलेल्या समुद्राच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण कोकण किनारपट्टीला दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पाच नोव्हेंबरपर्यंत राज्यभर ढगाळ वातावरण राहून हलका ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ऐन हिवाळ्यात पाऊस सुरू झाल्याने भात व भाजीपाला शेती, मासळी यांचे मोठे नुकसान होऊन शेतकरी, मच्छीमार यांना आर्थिक फटका बसला आहे.